नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. सर्वत्र रमजान ईदचा उत्साह, नमाज पठणासाठी मुस्लिम बांधवांची गर्दी, मशिदी रोषणाईने उजळल्या. कोकणात मुसळधार पावसास सुरुवात, पूर परिस्थिती निर्माण, नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. मिरजेत घरफोडीचे सत्र सुरूच, ईदच्या निमित्ताने भर दिवसा एक्कावन्न तोळे सोने केले लंपास, तक्रार घेण्यात पोलिसांची टाळाटाळ. बेलवडीत तुकोबांच्या पालखीचं गोल रिंगण पार, तर ज्ञानोबांची पालखी फलटणकडे, मुस्लिम वारकऱ्यांकडून वारीत शिरखुर्मा वाटप. मिरजेतील मिशन हॉस्पिटलमध्ये जगातील सर्वात मोठी किडनी शस्त्रक्रिया पडली पार, रुग्णाच्या किडनीतून साडेसहा किलो वजनाची गाठ काढून रुग्णाला दिले जीवदान.